नमस्कार मित्रांनो, आनंदी राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे स्वतःकडून अपेक्षा ठेवा, दुसऱ्याकडून नाही. जिथे दुसऱ्यांना समजावणं कठीण, तिथे स्वतःलाच समजून सांगणं सोपं आहे. आयुष्यात कधी त्यांना घाबरू नका जे तुमच्यासोबत भांडतात, पण त्यांना जरूर घाबरा जे तुमचा फायदा घेतात, तुमचा छळ करतात. मर्यादेपेक्षा जास्त साधं सरळ राहू नका, कारण जंगलात सुद्धा तीच झाडे कापली जातात जी सरळ असतात. वेड्यावाकड्या झाडांना सोडून दिले जाते. नेहमी लक्षात ठेवा, माणसांची गरज संपली की त्यांची वागण्याची पद्धतसुद्धा बदलते. प्रत्येक माणसाची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात त्यावरून त्यांची पात्रता कळते, तुमची नाही. कोणा व्यक्तीला समजून घेतल्याशिवाय पसंत करू नका आणि त्या व्यक्तीला समजून न घेता गमावू नका, कारण त्याची किंमत हृदयात असते, शब्दात नाही. आणि राग शब्दात असतो, हृदयात नाही. ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यात खरा अर्थ प्राप्त करून देतात त्या सहजपणे मिळत नाहीत, हे पण उशिराच कळते. इतर लोक चालतात म्हणून आपणही त्या वाटेवर चालू नका, तर जी वाट तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवेल त्याच वाटेवर प्रवास करा. माणूस आयुष्यभर आनंदाच्या शोधात असतो. आनंदाच्या शोधात त्याचा संपूर्ण जन्म वाया जातो, पण त्याला हवा असलेला खरा आनंद मात्र मिळत नाही. म्हणून प्रत्येक दिवस हा आनंदात जगा. स्वार्थासाठी कामापुरती जवळ आलेली माणसं काही क्षणात तुटतात, पण विचारांनी प्रेमांनी जुळलेली माणसं आयुष्यभर सोबत राहतात. नको असलेल्या अपेक्षा वाढल्या की हवी असणारी जवळची माणसे गमवावी लागतात. जाणत्यासमोर आपले गुण सांगू नयेत, कारण तो स्वतः चांगलेच जाणतो. मूर्खासमोर आपले गुण सांगू नयेत, कारण शहाण्याने सांगितलेले त्याला कळत नाही. दुसऱ्याला क्षमा न करता येणं हाच अक्षम्य अपराध आहे. जीवन फार गंभीरतेने जगू नका, हसत खेळत जगा, कारण शेवटी त्यातून सुखरूप कोणीच बाहेर येत नाही. दुसऱ्यापेक्षा अधिक सुखी होण्याची इच्छा बाळगली नाही तर प्रत्येक मनुष्य सुखी होऊ शकेल. परक्या माणसात गुण आहेत, आपल्या माणसात गुण नाहीत, तरीही आपल्यासाठी तो गुण नसलेला आपला माणूस चांगला, परका तो परकाच. ज्याला गुलाबाचे फूल हवे त्याने काटे लागले तरी सहन करण्याची तयारी ठेवायलाच हवी. स्वार्थ हा असा एक दुर्गुण आहे की तो दुसऱ्याच्या ठिकाणी असलेलाही आपल्याला सहन होत नाही.
क्रोधाच्या एका क्षणी संयम राखला तर पश्चातापाचे शंभर दिवस येत नाहीत. गर्विष्ठ आणि विनयशील यांना ओळखण्याचे मुख्य गुण म्हणजे गर्विष्ठ माणूस आपली स्तुती आपणच गातो, तर विनयशील माणसाची स्तुती दुसऱ्याला गावी लागते. आपण कुणावरती रुसल्यावर जी लोकं मनवतात ती आपली असतात, जी आपली नसतात ती सोडून जातात. समजून घेणाऱ्या व्यक्तीला समजून घेणारी माणसं कधीच भेटत नाही. जो सर्वांसाठी असतो त्याच्यासाठी कोणी नसतं. बाह्य सौंदर्यापेक्षा आंतरिक सौंदर्यावर केलेलं प्रेम जास्त काळ टिकतं. म्हणून चेहरा पाहून नाही तर मन पाहून प्रेम करा. जसे आहात तसेच राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं बनू नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार, पण ज्याला तुम्ही नाही आवडला त्याच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांसाठी बदलू नका. श्रीमंती फक्त पैशात नाही मोजली जात. तुम्ही ज्या सवयी, दृष्टी, समजूतदारपणा आणि नीतिमूल्य जोपासता ती पण श्रीमंती असते. परिस्थितीने वजाबाकी करून ठेवलेल्या आयुष्यातच माणूसपणाची बेरीज करत राहणं म्हणजे जगणं. जेव्हा आयुष्य नकोसं वाटतं तेव्हा आयुष्य बदलायची नाही तर जीवन जगण्याची पद्धत बदलायची गरज असते. नशीबवान आहोत आपण, मनुष्य देह लाभला म्हणून आनंदी जगा, इतरांनाही आनंदी जगू द्या. सुंदर आयुष्याच्या सुंदर शुभेच्छा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून आभार.